नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 64 क्विंटल, जास्तीत दर आहे 7650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7425 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7600 रुपये क्विंटल, जात आहे के H4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7725 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 8080 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये.